नमस्कार, मी अरुंधती भालेराव. आजपासून एक नवी मालिका घेऊन येतोय, अभिवाचन मालिका हृदयस्वर. प्रसिद्ध नाटककार, लेखक, प्राध्यापक, साहित्यिक डॉक्टर pradip dhawal यांनी लिहिलेल्या लेखांचं अभिवाचन मी करणार आहे. समाजामध्ये अवतीभोवती वावरत असताना त्यांना ज्या गोष्टी जाणवल्या, जे काही दिसलं बरं वाईट, त्याचं उत्तम लेखन त्यांनी या लेखांच्या माध्यमातून केलंय. हृदयस्वर म्हणजे आतला आवाज आणि खरोखरच हे लेख वाचताना त्याचीच प्रचिती येते. आज पहिला लेख मी वाचणार आहे आदर शिक्षकाचा. ते स्वतः पेशानं शिक्षक आहेत आणि आनंदाची गोष्ट म्हणजे हा पहिला लेख प्रसिद्ध वऱ्हाडकार डॉक्टर लक्ष्मण देशपांडे, माझे गुरु, यांच्यावरच त्यांनी लिहिलेला आहे. या दोघांचेही आशीर्वाद घेऊन अभिवाचन मालिका सुरू करतेय. आदर शिक्षकाचा हे आजचं पहिलं अभिवाचन. मानवी जीवनात काही प्रसंग असे येतात की ते आयुष्यभर स्मरणात राहतात. ते प्रसंग कदाचित क्षणभराचे असतात, पण त्यांचा ठसा मनावर कायमचा उमटतो. आपण जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. असंच काहीसं घडलं होतं मराठी रंगभूमीवरील एक प्रख्यात व्यक्तिमत्व आणि थोर शिक्षक लक्ष्मण देशपांडे यांच्याबाबत. त्यांचा हा अनुभव केवळ वैयक्तिक नव्हता, तर संपूर्ण समाजाला आरसा दाखवणारा होता. लक्ष्मण देशपांडे हे केवळ कलाकार नव्हते. त्यांच्या व्यक्तिमत्वात एक अभ्यासू, संवेदनशील आणि कर्तव्यनिष्ठ शिक्षक दडलेला होता. आयुष्यभर विद्यार्थ्यांच्या आणि श्रोत्यांच्या मनात संस्कारांचं बीज पेरणारं हे व्यक्तिमत्व एकदा परदेश प्रवासाला निघालं. ठिकाण होतं जर्मनी. तिथे मराठी नाटकाचा प्रयोग करायचा होता. नाटक हा सरांचा जीव की प्राण. पण ह्या प्रवासात जे घडलं ते रंगभूमीच्या संवादापेक्षाही अधिक प्रभावी ठरलं. परदेश प्रवासाची तयारी नेहमीच थोडी गडबडीत आणि थोडी धास्तावलेल्या मनानं होते. पासपोर्ट, व्हिसा, विमानाचं तिकीट, नाटकाची वेशभूषा, ध्वनिप्रकाशाचे तपशील, आयोजकांशी पत्रव्यवहार, सगळं नियोजनात असतं. पण कितीही तयारी केली तरी एखादी गोष्ट हातातून निसटतेच. देशपांडे सरांचंही तसंच झालं. मुंबईहून फ्लाईट सुटली. दीर्घ प्रवासानंतर ते जर्मनीत पोहोचले. पहिल्या 2 दिवसात शहराची ओळख, आयोजकांशी चर्चा, रंगमंचाची पाहणी, थोडा रिहर्सलचा सराव, सगळं वेळापत्रक सुरळीत होतं. तिसऱ्या दिवशी सकाळी मात्र एक धक्कादायक गोष्ट लक्षात आली. पासपोर्ट गायब झाला होता.
पासपोर्ट म्हणजे परदेशी प्रवासाचं जीवनमान. तो हरवणं म्हणजे प्रवास ठप्प होणं, काही वेळा कायदेशीर अडचणी आणि मानसिक ताण सुद्धा. सरांनी सगळी बॅग, कपाट, खोलीचा प्रत्येक कोपरा शोधला, पण पासपोर्ट काही सापडला नाही. आयोजकांनी सुचवलं, अहो आजच दूतावासात जायला हवंय बरं का, आधी आपण पासपोर्टचा प्रश्न सोडवूया. पण देशपांडे सरांनी ठाम स्वरात उत्तर दिलं, मी इथे नाटकासाठी आलोय, माझ्या कामाला पहिलं प्राधान्य मला द्यायला हवंय. नाटक ठरल्याप्रमाणे होणारच, पासपोर्टचा विचार नंतर करू. ही त्यांची भूमिका आयोजकांना थोडी धाडसी आणि थोडी धक्कादायक पण वाटली. पण त्यांच्या डोळ्यातील निश्चय पाहून कोणीही विरोध केला नाही. पासपोर्ट हरवल्याची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली. दुसऱ्या दिवशी एअरपोर्टवर तपासणी आणि आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी बोलवण्यात आलं. देशपांडे सर जेव्हा काउंटरसमोर गेले तेव्हा प्रश्न आला, your passport? सरांनी शांतपणे उत्तर दिलं, lost, but I have to attend my drama performance. अधिकाऱ्यानं भुवया उंचावल्या. प्रोफेशन? त्याने विचारलं. सरांनी निर्धारानं लिहिलं, टीचर. लिहिलं आणि सांगितलं सुद्धा. ते शब्द वाचताच वातावरण बदललं. टेबल मागचा अधिकारी सरळ बसला, <laughs> जरा सावरून नीट झाला. काही क्षणानंतर दुसरा अधिकारी आला, फॉर्म पाहिला आणि हसून म्हणाला, we respect only two, God and teacher. You are teacher, please proceed. Sir थोडेसे अवाक झाले. हा आदर, ही सहज मान्यता फक्त टीचर या शब्दामुळे? नियमांच्या कडक चौकटीत काम करणारे अधिकारीही शिक्षकाच्या स्थानासमोर नम्र झाले होते. परवाना त्वरित देण्यात आला. सर ठरलेल्या वेळेत नाटकाच्या रंगमंचावर पोहोचले. प्रेक्षकांच्या टाळ्यांचा गजर सुरू झाला, पण त्यांच्या मनात मात्र अधिकाऱ्यांचं वाक्य घुमत राहिलं, we respect only two, God and teacher. जर्मनीतला दौरा यशस्वीरित्या पूर्ण करून सर भारतात परतले. मुंबई विमानतळावर उतरल्यावर त्यांना परदेशात मिळालेला तो मान सतत आठवत होता आणि अर्थातच तीच अपेक्षा ते भारतीय विमानतळावरही करत होते. कस्टम्स तपासणीसाठी लांब रांगेत उभं राहावं लागलं. मनात गंमत म्हणून सरांनी अधिकाऱ्यांना सांगितलं, I am a teacher, मी शिक्षक आहे. अधिकाऱ्यानं सहज हसून उत्तर दिलं, ठीक आहे, पण रांगेत थांबा, VIP pass असेल ना तरच पुढे जाऊ शकता. सरही हसले. हे उत्तर कटू नव्हतं, पण त्यातल्या वास्तवाला नकारही देता येत नव्हता. जर्मनीत शिक्षक हे देवाच्या बरोबरीचे आणि भारतात केवळ एक सामान्य नागरिक.
या दोन प्रसंगांनी सरांच्या मनात एक विचार घट्ट रुजला. शिक्षकांविषयीचा आदर हा केवळ परंपरेनं किंवा इतिहासानं येत नाही हो, तो समाजाच्या सध्याच्या दृष्टिकोनातून येतो. भारताच्या इतिहासात गुरुशिष्य परंपरा सोन्यासारखी झळकत होती. गुरुकुलात शिक्षण घेणारा विद्यार्थी गुरुसेवा करून आपली कृतज्ञता व्यक्त करायचा. पण काळ बदलला. आज शिक्षण व्यवसाय झालाय. पालक, विद्यार्थी, शिक्षक यांच्या नात्यात औपचारिकता आली आहे. तरीही फरक पडतो तो समाजाच्या मानसिकतेचा. परदेशात शिक्षक म्हणजे राष्ट्रनिर्मात्याचं स्थान. त्यांच्या निर्णय क्षमतेवर, प्रामाणिकपणावर आणि ज्ञानावर विश्वास असतो लोकांचा. म्हणूनच एका शब्दावर कठीण दरवाजे सुद्धा उघडतात. लक्ष्मण देशपांडे सरांचा हा अनुभव आपल्याला शिकवतो, अहो, शिक्षकाचा सन्मान हा केवळ समारंभापुरता किंवा शिक्षक दिनाला नसतो, तर रोजच्या आयुष्यातील वागण्यातून सुद्धा दिसायला हवा ना. विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि संपूर्ण समाजानं शिक्षकाला तो मान दिला तर शिक्षणाचं खरं उद्दिष्ट साध्य होईल असं वाटतं. आदर म्हणजे मोठे पुरस्कार नव्हे, तर साध्या व्यवहारातला सन्मान आहे, इतकीच माफक अपेक्षा आहे. सार्वजनिक ठिकाणी प्राधान्य देणं, त्यांच्या मताला किंमत देणं आणि त्यांच्या योगदानाला मान्य करणं, जर आपण हे पाळलं तर "We respect only two, God and teacher" हे वाक्य ऐकण्यासाठी आपल्याला परदेशात जावं लागणार नाही. ते आपल्या मातीत, आपल्या भाषेत ऐकू येईल. धन्यवाद.